नमस्कार, मी पूनम. न्यूज अनकटच्या टॉप टेन बातमीपत्रात आपलं सर्वांचं स्वागत करते. पाहूया टॉप टेन घडामोडी. केंद्र सरकारने अर्थसंकल्पात मध्यमवर्गीयांना खुश करण्यासाठी मोठी घोषणा केली आहे. नवीन कर प्रणालीत आता बारा लाख रुपयांपर्यंतचे वार्षिक उत्पन्न असल्यावर कोणताही कर लागणार नाही. यामुळे करदात्यांचे एक वर्षाला एक लाख कोटी रुपये वाचणार असल्याचा दावा सरकारने केलाय. परंतु सामान्यांच्या खिशातील वाचलेल्या या पैशामुळे बाजारात विक्री वाढणार आहे. महाराष्ट्रातील सर्व पोलीस आयुक्त कार्यालयांमध्ये तीन नवे फौजदारी कायदे लागू करावेत. नवीन फौजदारी कायद्यानुसार महाराष्ट्र सरकारनं अभियोग संचालनालयातून तयार करावं असा आदेश केंद्रीय गृहमंत्री अमित शहा यांनी दिलेत. महाराष्ट्रात फौजदारी कायद्याच्या अंमलबजावणीबाबत केंद्रीय गृहमंत्री अमित शहा यांच्या अध्यक्षतेखाली एक आढावा बैठक घेण्यात आली. यावेळी ते बोलत होते. या बैठकीला मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस देखील उपस्थित होते. नाशिकच्या पालकमंत्रीपदी दादा भुसेच होते, आताही ते बैठकीला उपस्थित आहे. गिरीश महाजनही कुंभमेळा मंत्री म्हणून काम पाहत आहेत असं बोलताना उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी अप्रत्यक्षपणे नाशिकचे पालकमंत्री दादा भुसेच असतील असे संकेत दिलेत. भाजपचे सक्रिय सदस्य होण्यासाठी किमान पन्नास घरी जाऊन प्राथमिक सदस्यांची नोंदणी करावी लागेल. तसेच जिल्हा परिषद, पंचायत समिती, महानगरपालिका किंवा मनपा निवडणूक भाजपच्या तिकिटांवर लढवायची असल्यास किमान एक हजार सदस्य नोंदणी करणं बंधनकारक असल्याचं मंत्री चंद्रशेखर बावनकुळे यांनी म्हटलंय. राज्याला धनंजय मुंडे क्रूर आहे हे सुरेश धस यांनीच सांगितलं. याने मला पाडलंय म्हटले, त्यामुळे मराठ्यांच्या मनात रोष निर्माण झाला. क्रूर माणसाला भेटला म्हणजे तू क्रूरच आहेस. तळहातावरच्या फोडाप्रमाणे धसांना मराठ्यांनी जपलं होतं. आज त्याच माणसाने कुऱ्हाडीचे वार करून मान तोडून दिली असं म्हणत मराठा आंदोलक मनोज जरांगे पाटील यांनी आमदार सुरेश धस यांच्यावर जोरदार हल्लाबोल केलाय. राज्यात लव जिहादच्या वाढत्या घटनांच्या पार्श्वभूमीवर लव जिहाद आणि फसवणूक बळाचा वापर करून केलेले धर्मांतर रोखण्यासाठी कायदा करण्यात येणार आहे. यासाठी राज्य सरकारने पोलीस महासंचालक यांच्या अध्यक्षतेखाली एक विशेष समिती गठीत केली आहे. महाराष्ट्रात जर असा कायदा झाला तर महाराष्ट्र हे देशातील दहावे राज्य ठरणार आहे. न्यू इंडिया कॉर्पोरेटिव्ह बँक लिमिटेडवर रिझर्व्ह बँकेनं मोठी कारवाई केली आहे. बारा महिन्यांसाठी हे संचालक मंडळ बरखास्त करण्यात आलंय. आरबीआयकडून संचालक मंडळाला हा मोठा दणका मानला जातोय. अमेरिकेत सत्तांतर झाल्यानंतर अनेक उलथापालथी पाहायला मिळत आहेत. राष्ट्राध्यक्ष डोनाल्ड ट्रम्प यांनी निर्णयाचा धडाकाच लावलाय. शुक्रवारी ट्रम्प यांनी त्यांचे सल्लागार एलॉन मस्क यांनी एका दिवसात नऊ हजार पाचशे सरकारी कर्मचाऱ्यांना घरी बसवण्याचा निर्णय घेतलाय. गृह, ऊर्जा, माजी सैनिक व्यवहार, कृषी, आरोग्य आणि मानवी सेवा अशा विभागातील कर्मचाऱ्यांवर बेरोजगारीची कुऱ्हाड कोसळली.
उत्तर प्रदेशच्या प्रयागराज येथे भीषण अपघात झालाय. महाकुंभासाठी जाणाऱ्या यात्रेकरूंच्या बोलेरो कारची बस बरोबर टक्कर झाली. या भीषण अपघातात दहा भाविकांचा मृत्यू झाल्याची माहिती आहे. शुक्रवारी मध्यरात्री दोनच्या सुमारास प्रयागराज मिर्झापूर हायवेवर हा भीषण अपघात झालाय. यंदाच्या वुमन्स प्रीमियर लीगचा पहिला सामना ऐतिहासिक ठरलाय. यंदाच्या स्पर्धेत सुरुवातीपासूनच रेकॉर्ड्स होण्याची सुरुवात झाली आहे. आरसीबीने पहिल्या सामन्यात गुजरात संघाचा सहा विकेट्सने आणि नऊ धावा राखून विजय मिळवलाय. या विजयासह आरसीबी संघाने इतिहास घडवलाय. या बातमीसह टॉप टेन बातमीपत्रात इथेच थांबूयात. पाहत रहा NewsUncut.